माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटीलच का? चोवीस तास संपर्कात राहणारा नेता, गोरगरिबांच्या मदतीला धावणारा नेता, शब्दाला वचनाला जागणारा नेता, लोकांच्या अडीअडचणी समजून घेणारा नेता, रात्री अपरात्री फोन उचलणारा नेता, गोरगरीब जनतेसाठी धावून येणारा नेता आणि मतदारसंघाचे सगळे प्रश्न अभ्यासपूर्ण, ठामपणे, डेअरिंगनं संसदेत मांडण्याची धमक असणारा नेता म्हणून आदरणीय धैर्यशील भैयाच माढ्यातून खासदार म्हणून पाहिजेत. आणि येत्या सात मेला तुमच्या सगळ्यांची साथ धैर्यशील भैयांना निश्चितपणे मिळेल आणि भैयासाहेब मोठ्या मताधिक्यानं संसदेत जातील, हीच या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.